माझा एकच शब्द तुम्हाला आहे की या निवडणुकीमध्ये वळसे पाटलांना शंभर टक्के पराभूत करा, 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 हेच सांगतो. जनतेच्यासाठी हा कार्यक्रम राबवायचा आणि त्यासाठी ज्यांना मी सदत केली, ज्यांना मी शक्ती दिली, ज्यांना मी अधिकार दिला, ज्यांचा मी सन्मान केला, त्यांच्याकडून मला काही नको, पण या लोकांच्यासाठी तरी आम्ही सांगतो तो कार्यक्रम राबवला पाहिजे. पण ते घडलं नाही. आज लोक त्यांच्यावर नाराज आहेत. त्यांनी आम्हा लोकांचा शब्द पाळला नाही, हा लोकांना आवडलं नाही. आम्हा लोकांची साथ सोडली, भलत्याच्यावर गेले, मंत्रिमंडळामध्ये बसले, हे लोकांना आवडलं नाही. आता हे लोक सांगत असतात, खोटं सांगतात लोकांना. काय सांगतात? आमच्या आणि पवारसाहेबांचे संबंध अतिशय गोड आहे. ही गोष्ट अजिबात खरी नाही. यांनी जनतेला फसवलं. ते सांगतात माझी माझी बायको शांत शांत शांत, माझी बायको वर्षातून एकदा भीमाशंकरच्या दर्शनाला येते आणि पूर्वीच्या काळामध्ये दत्तू पाटील होते त्यावेळेला तेही तिच्यावर नेहमी जायचे. आता हा उद्योग ज्या दिवशी त्यांनी केला, आम्हा लोकांची साथ सोडली, चुकीच्या लोकांच्यावर गेली, त्याच्यानंतर माझी बायको परवा भीमाशंकरला गेली. मला माहीत नव्हतं, आल्यावर मी चौकशी केली, तुम्ही जाऊन आलात? म्हणजे हो. तुमची व्यवस्था नेहमीसारखी नाही? म्हणजे नेहमीसारखी नाही. म्हणजे मला काही कळलं नाही. ज्यांनी तुम्हाला सोडलं त्यांच्या दारात आम्ही गेलो नाही, आम्ही डायरेक्ट भीमाशंकरच्या दारात. हेच त्यांनी सांगितलं. ते सांगतात, दिलीप सांगतात, निवडणूक आल्या, पवारसाहेबांची माझ्याबद्दल काही बोलणार नाही. काय बोलायचं यांच्याबद्दल? त्यांनी बोलायला काय ठेवलं? काहीच ठेवले नाही. त्यांनी एकच गोष्ट ठेवली, त्यांनी एकच गोष्ट ठेवली, त्यांनी गद्दारी केली. आणि जो गद्दारी करतो, तो जो गद्दारी करतो त्या गद्दारांना शिक्षा द्यायची असते. तीनशे पन्नास वर्षाच्या पूर्वी, साडेतीनशे वर्षाच्या पूर्वी शिवछत्रपतींच्या नंतर संभाजीराजांची गणोजी शेखांनी गद्दारी केली, ती महाराष्ट्र विसरलेला नाही. गणोजीला आता सुट्टी नाही. ज्यांनी गद्दारी केली त्यांना आता सुट्टी नाही. आता एकच निकाल आहे उद्याच्या तुमच्या मतदारसंघाच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये. माझा एकच शब्द तुम्हाला आहे की या निवडणुकीमध्ये वळसे पाटलांना शंभर टक्के पराभूत करा, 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 हेच सांगतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.